नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये जयललिता ममता यांची पकड मजबूत, भाजपाची घोडदौड, डाव्यांची हार जीत तर काँग्रेसचा सफाया. कृषी विभागातल्या पंचाहत्तर टक्के रिक्त जागा भरण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. ऊस लागवडीचं जास्तीत जास्त क्षेत्र ठिबक सिंचनाखाली आणणार. पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातून कोट्यवधी रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा पोलिसांकडून हस्तगत. उबेर चषक बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य लढतीत आज भारत आणि चीन आमने सामने. रोनू चक्रीवादळामुळे आंध्र आणि ओदिशाच्या अनेक भागात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. आणि उत्तर भारतासह विदर्भात उष्णतेचा प्रकोप कायम, आठ राज्यांमध्ये सावधानतेचा इशारा जारी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. आसाम, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि केरळ या चार राज्यांमध्ये तर पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशात झालेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून जनादेश स्पष्ट झाला आहे. आसाममध्ये भारतीय जनता पार्टीनं जोरदार मुसंडी मारत गेल्या पंधरा वर्षापासून असलेल्या काँग्रेसच्या वर्चस्वाला मूठमाती दिली आहे. विधानसभेच्या एकशे सव्वीस जागांपैकी भाजपा प्रणित आघाडीनं तब्बल शहाऐंशी जागा जिंकल्या असून काँग्रेसचं पानिपत केलं आहे. यामध्ये भाजपानं साठ, आसाम गणपरिषदेनं चौदा तर बोडो पीपल्स फ्रंटनं बारा जागांवर विजय मिळवला. आसाममध्ये काँग्रेसला केवळ सव्वीस जागांवर समाधान मानावं लागलं असून ऑल इंडिया युनायटेड डेमोक्रेटिक फ्रंटला तेरा जागा मिळाल्या आहेत. आसामची सत्ता मिळवत भाजपानं प्रथमच ईशान्य भारतात आपलं बस्तान बसवलं आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसनं डावे पक्ष आणि काँग्रेसच्या आव्हानाला मोडीत काढून जवळपास तीन चतुर्थांश जागांवर कब्जा केला असून सलग दुसऱ्यांदा सत्ता हस्तगत केली आहे. डाव्या पक्षांना पश्चिम बंगालमध्ये हार पत्करावी लागली असली तरी केरळमध्ये मात्र त्यांनी काँग्रेस प्रणित आघाडीचा धुव्वा उडवत सत्ता हस्तगत केली आहे. केरळ विधानसभेत भाजपानं एक जागा जिंकून पहिल्यांदाच प्रवेश मिळवला आहे. तामिळनाडूमध्ये प्रत्येक विधानसभा निवडणुकीत सत्ता बदलाचा गेल्या तीन दशकांचा विक्रम जयललिता यांच्या अण्णाद्रमुक पक्षानं मोडीत काढला आहे. जनमत चाचण्यांचा अंदाज खोटा ठरवत जयललिता यांनी द्रमुकला धोबीपछाड देत तामिळनाडूची सत्ता सलग दुसऱ्यांदा आपल्या ताब्यात ठेवली आहे.
या चारही राज्यांमध्ये काँग्रेसला दारुण पराभव पत्करावा लागला असला तरी पुद्दुचेरीमध्ये मात्र काँग्रेसनं द्रमुकच्या साथीनं सत्ता ताब्यात ठेवण्यात यश मिळवलं आहे. या पाच राज्यांच्या निवडणुकांबरोबरच काही राज्यांमधल्या विधानसभा पोटनिवडणुकांचेही निकाल जाहीर झालेत. गुजरातमध्ये भाजपानं काँग्रेसची जागा खेचून घेतली आहे, तर झारखंडमध्ये दोन जागांवर झालेल्या निवडणुकीत भाजपा आणि काँग्रेसनं एक एक जागा जिंकली आहे. उत्तर प्रदेशातल्या दोन्ही जागा समाजवादी पार्टीनं तर तेलंगणातल्या दोन्ही जागा तेलंगण राष्ट्र समितीनं जिंकल्या आहेत. माजी लोकसभा अध्यक्ष पूर्णो संगमा यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या मेघालयमधल्या तुरा लोकसभा पोटनिवडणुकीत संगमा यांचे पुत्र कॉनरॅड संगमा यांनी विजय मिळवला आहे. त्यांनी मुख्यमंत्री मुकुल संगमा यांच्या पत्नी दिकांची शिरा यांचा पराभव केला. कॉनरॅड संगमा यांना भाजपानं पाठिंबा दिला होता. आसाममध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेला विजय म्हणजे विकासाच्या राजकारणाचा विजय असून भाजपाच्या विचारसरणीला मतदारांनी दिलेला कौल आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. आसाममध्ये पक्षाला मिळालेलं यश आणि अन्य राज्यांमध्ये भाजपाच्या मतांची वाढलेली टक्केवारी म्हणजे जनतेचं मोदी सरकारच्या धोरणांवर केलेलं शिक्कामोर्तब आहे. हा सकारात्मक राजकारणाचा विजय असल्याचं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी म्हटलं आहे.
साल के कामकाज है, इस पर जनता का जनता की मोहर है। हकारात्मक पॉलिटिक्स का विजय है, नकारात्मक प्रचार का पराजय है और देश में एक पॉलिटिक्स ऑफ परफॉर्मेंस की नई शुरुआत मैं यहां से देख रहा हूं। और भारतीय जनता पार्टी ने जो नारा दिया है कांग्रेस मुक्त भारत, उसमें दो कदम देश और आगे बढ़ा है और कांग्रेस मुक्त भारत के काफी नजदीक पहुंचे हैं।
आसाममध्ये भारतीय जनता पार्टीला मिळालेला विजय हा ऐतिहासिक विजय असून त्याचं संपूर्ण श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पक्षाध्यक्ष अमित शहा यांचं आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कृषी विभागातल्या पंचाहत्तर टक्के रिक्त जागा भरण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. मुंबईत काल झालेल्या कृषी विभागाच्या बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. या बैठकीला कृषी आणि महसूल मंत्री एकनाथ खडसे, सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, गृहराज्यमंत्री राम शिंदे हेही उपस्थित होते. ऊस लागवडीखालचं जास्तीत जास्त क्षेत्र ठिबक सिंचनाखाली आणावं असे निर्देशही त्यांनी दिले. येत्या पाच वर्षात ऊस लागवडीखालचं सहा लाख एकसष्ट हजार हेक्टर क्षेत्र ठिबक सिंचनाखाली आणण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. शेतीच्या शाश्वत विकासासाठी शासन सुधारणा प्रक्रिया राबवत आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत स्पष्ट केलं.
पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातल्या अंबिष्टे गावातून पोलिसांनी सुमारे साडेपाचशे किलो अंमली पदार्थांचा साठा हस्तगत केला आहे. अटक केलेल्या अंमली पदार्थ तस्कराकडून मिळालेल्या माहितीनुसार गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं पालघर पोलिसांच्या सहकार्यानं परवा रात्री छापा टाकून हा साठा हस्तगत केला. या पदार्थाच्या नावाविषयी अद्याप माहिती मिळाली नसली तरी आंतरराष्ट्रीय बाजारात या साठ्याची किंमत कोट्यवधी रुपये असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुढच्या वर्षी मार्च महिन्यात राज्यातल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदारांच्या बदल्या त्यांच्या मूळ जिल्ह्यांमध्ये करू नयेत असे आदेश राज्य निवडणूक आयोगानं सरकारला दिले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका एकाच वेळी होणार असल्यामुळे संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी हे त्याच जिल्ह्यातले असू नयेत या भूमिकेतून हे आदेश देण्यात आले आहेत. दुष्काळाचा यशस्वी मुकाबला करण्यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, पाणी, वीज आणि पीक कर्ज सुलभपणे उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न करा असे निर्देश राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिले. नांदेड जिल्ह्यात लोहा तालुक्यातल्या टंचाई परिस्थितीच्या पाहणी दौऱ्यात त्यांनी जलयुक्त शिवार अभियानातल्या कामांची पण पाहणी केली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते काल बोलत होते. बँकांनी शेतकऱ्यांना सुलभपणे कर्ज उपलब्ध करून दिलं पाहिजे यासाठी सर्वच यंत्रणांनी सतर्कतेनं प्रयत्न करावेत असंही लोणीकर यांनी सांगितलं. अण्णाभाऊ साठे महामंडळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी दोन हजार चौदामध्ये एकोणीस हजार नऊशे बहात्तर बोगस लाभार्थींच्या नावानं पंच्याण्णव कोटी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप भाजपाचे खासदार किरीट सोमय्या यांनी केला आहे. काल ते औरंगाबाद इथं झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. अपहार केलेली रक्कम बीड, जालना, भंडारा, बुलडाणा आणि पुणे इथल्या विधानसभा निवडणुकीत वापरल्याचंही ते म्हणाले. दोषींवर कठोर कारवाईची मागणीही सोमय्या यांनी यावेळी केली. आपल्या घाटकोपर मतदारसंघात मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागातून सुमारे एक हजार माणसं स्थलांतरित झाली असून भाजपातर्फे त्यांना मदत केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात मतपेढीच्या राजकारणाची पद्धत काँग्रेसनं आणली, पण त्याच राजकारणानं आसाममध्ये काँग्रेसला पराभव पत्करावा लागला. आसाममधला भाजपाचा दिमाखदार विजय हा काँग्रेसच्या त्याच राजकारणाचा पराभव आहे अशी परखड प्रतिक्रिया भाजपाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्रबुद्धे यांनी काल पुण्यात व्यक्त केली. शहर भाजपाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या समृद्ध भारत समर्थ भारत मोदी सरकारची दोन वर्ष या विषयावरच्या व्याख्यानात ते बोलत होते. देशात मोदींचं सरकार आल्यानंतर अनेक नकारात्मक गोष्टींचं रूपांतर सकारात्मक गोष्टींमध्ये झालं. परराष्ट्रांशी संबंध सुधारण्याबरोबरच मोठी गुंतवणूक आणण्यास सरकार यशस्वी झाल्यामुळे अनेक तरुणांना काम मिळणार असून अच्छे दिन येण्याचीही सुरुवात आहे असंही ते यावेळी म्हणाले.
चीनमध्ये कुनशान इथं सुरू असलेल्या महिलांच्या उबेर चषक बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत आज भारताचा सामना चीनशी होणार आहे. काल भारतीय महिला खेळाडूंनी उपांत्यपूर्व फेरीमध्ये थायलंडचा तीन एक असा पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. भारताची स्टार बॅडमिंटनपटू सायना नेहवाल थायलंडच्या आर इंतानोनकडून पराभूत झाली होती. मात्र भारताच्या पी व्ही सिंधू आणि ऋत्विका शिवानी गड्डे यांनी एकेरीत तर ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोन्नप्पा या जोडीनं दुहेरीत भारताला विजय मिळवून दिला आणि उपांत्य फेरीतल्या प्रवेशावर शिक्कामोर्तब केला. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर रोनू या चक्रीवादळात झालं आहे. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या दिशेनं पुढे सरकत असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. यामुळे आंध्र प्रदेशातल्या कृष्णा, पूर्व गोदावरी आणि विशाखापट्टणम जिल्ह्यांना गेल्या दोन दिवसांपासून पावसानं चांगलंच झोडपलं. यामुळे जनजीवन काहीसं विस्कळीत झालं. ओदिशातही अनेक ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे या दोन्ही राज्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आंध्र प्रदेशमध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाच्या चार तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. देशाच्या उत्तर भागात तीव्र उन्हाळ्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. राजधानी दिल्लीसह राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश यासह आठ राज्यात उष्णतेची लाट असून ती आठवडाभर राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या आठही राज्यांमध्ये सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. लोकांनी दुपारच्या वेळी घराबाहेर पडण्याचं टाळावं असं आवाहनही करण्यात आलं आहे. राज्यातल्या कोयना परिसरात काल रात्री साडे अकराच्या सुमाराला भूकंपाचे सौम्य धक्के बसले. जीवित अथवा मालमत्तेची हानी मात्र झालेली नाही. साडेतीन रिक्टर क्षमतेच्या या भूकंपाचं मूळ भूगर्भात पंधरा किलोमीटर खोलीवर होतं. परवाही या परिसरात तीन पूर्णांक सात दशांश आणि तीन पूर्णांक नऊ दशांश रिक्टर क्षमतेचे धक्के बसले होते. राज्यात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उष्णतेची लाट कायम आहे. अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेनं कहर केला असून अकोला जिल्ह्यात सत्तेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. प्रचंड उष्म्यामुळे अकोला जिल्ह्यातल्या तेल्हरा आणि पातूर तालुक्यात दोघांचा मृत्यू झाला असून सात माकडंही दगावली. राज्यात उष्णतेची लाट उद्यापर्यंत राहण्याची शक्यता हवामान विभागानं यापूर्वी वर्तवली होती. अंदमान निकोबार बेटांवर कालच नैऋत्य मोसमी पावसाचं आगमन झालं, मात्र तो अजूनही पुढे सरकलेला नाही. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये जयललिता, ममता यांची पकड मजबूत, भाजपाची घोडदौड, डाव्यांची हार जीत तर काँग्रेसचा सफाया. कृषी विभागातल्या पंचाहत्तर टक्के रिक्त जागा भरण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. ऊस लागवडीचं जास्तीत जास्त क्षेत्र ठिबक सिंचनाखाली आणणार. पालघर जिल्ह्यातल्या वाडा तालुक्यातून कोट्यवधी रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा पोलिसांकडून हस्तगत.
उबेर चषक बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य लढतीत आज भारत आणि चीन आमने सामने. रोनू चक्रीवादळामुळे आंध्र आणि ओदिशाच्या अनेक भागात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. आणि उत्तर भारतासह विदर्भात उष्णतेचा प्रकोप कायम, आठ राज्यांमध्ये सावधानतेचा इशारा जारी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.